अतिवृष्टीग्रस्त भागाची मंत्री जयकुमार गोरे यांनी केली पाहणी राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी आज कातरखटाव उर्फ रानमळा ढोकळवाडी कळेढोर पडळ कुडवाड वडजळ गट्टेवाडी गावात अतिवृष्टी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेऊन बाधित क्षेत्राची प्रत्यक्ष बाधावर जाऊन पाहणी केली अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकाचे नुकसान झाले असून त्या क्षेत्राचे पंचनामे करण्याचे काम युद्ध पातळीवर चालू आहे शुक्रवार परिसरात तीन तासात एकशे त्रेचाळीस मिलीमीटर पाऊस पडला त्यामुळे तेथील परिसर जलमय झाला होता बाधित शेतकऱ्यांना तात्काळ कर मदत करण्यात यावी अशी ग्वाही दिली शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करण्यास शासन कटिबद्ध आहे असा विश्वास त्यांनी ग्रामस्थ व शेतकऱ्यांना दिला यावेळी खटाव तालुक्याचे माजी आमदार डॉक्टर दिलीपराव बेळगावकर पंचायत समिती माजी सदस्य व खटाव तालुका भाजप माजी अध्यक्ष धनंजय चव्हाण भारतीय जनता पार्टी मान खटाव विधानसभा संयोजक युवा नेते विशाल बागल उपविभागीय अधिकारी प्रांत सौ उज्ज्वला गाडेकर तहसीलदारबाई मानेसाहेब व्हॉट इज पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री घनुश्याम सोनवणे साहेब खटाव पंचायत समिती गटविकास अधिकारी उत्तम व्हिडिओ योगेश कदम साहेब महसूल विभागाचे अधिकारी यांच्यासह आदी मान्यवर शेतकरी व ग्रामस्थ हजर होते